नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, लक्ष्य सरकारी नोकरी या एज्युकेशनल चॅनलवर आपले पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, आज आपण पोलीस भरती, आरोग्य भरती, रेल्वे भरती आणि कारागृह भरती तसेच इतर ज्या काही सर्वसेवा भरती असतात बघा, तर त्यासाठी लागणारे आवश्यक असे चालू घडामोडीचे प्रश्न माहितीसकट कव्हर करून घेणार आहोत. सर्व प्रश्न IMP असतात, एक्स्ट्रा माहिती देखील आपण या ठिकाणी कव्हर केलेला आहे. आजचा आपला भाग असणार 361वा. या भागामध्ये आपण ऑक्टोबर 2025 या महिन्यातील काही महत्त्वाचे चालू घडामोडीचे प्रश्न या ठिकाणी कव्हर करणार आहोत. व्हिडिओ अतिशय IMP आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पाहायचा आहे. PDF हा टेलिग्रामवर अपलोड केला जाईल, त्या ठिकाणी तुम्ही तो पाहू शकता. त्यासाठी आपल्याला टेलिग्राम चॅनलला आणि लक्ष्य सरकारी नोकरी या यूट्यूब चॅनलला दोन्ही ठिकाणी सबस्क्राईब करून घ्यायचा आहे. आजचा आपला आठवा प्रश्न अतिशय महत्त्वाचा असणार आहे बघा. आठवा प्रश्न व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे, कारण त्या आठव्या प्रश्नामध्ये 4 ते 5 असे प्रश्न आहेत बघा जे दरवर्षी परीक्षेमध्ये रिपीट होणारे ते प्रश्न आहेत. त्यासाठी व्हिडिओ आपल्याला शेवटपर्यंत नक्की पाहायचा आहे. व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न पहिला आहे बघा, दक्षिण कोरियाचा सर्वोच्च पुरस्कार Grand Order of Mugunghwa, Grand Order of Mugunghwa हा कोणास प्रदान करण्यात आला? आता सर्वांना याचं उत्तर नरेंद्र मोदी हे वाटलं असेल, परंतु दक्षिण कोरियाचा सर्वोच्च पुरस्कार हा ग्रँड ऑर्डर ऑफ मुगुनगवा हा नरेंद्र मोदी यांना प्रदान न करता पर्याय ड डोनाल्ड ट्रम्प, अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष आहेत बघा डोनाल्ड ट्रम्प, कितव्या 47 आहेत, तर यांना हा दक्षिण कोरियाचा सर्वोच्च पुरस्कार ग्रँड ऑर्डर ऑफ मुगुनगवा हा प्रदान करण्यात आलेला आहे. IMP प्रश्न आहे, येणाऱ्या भरतीमध्ये विचारला जाऊ शकतो. एक प्रश्न तुमच्यासाठी, नरेंद्र मोदी यांना आतापर्यंत किती आंतरराष्ट्रीय पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहे? प्रश्न आपण हा अगोदर घेतलेला आहे, उत्तर आपल्याला कमेंटमध्ये द्यायचं आहे. नरेंद्र मोदींना आतापर्यंत किती आंतरराष्ट्रीय पुरस्कार हे प्राप्त आहेत? पहिला पुरस्कार त्यांचा सौदी अरेबियाचा होता. कोणत्या देशाचा? सौदी अरेबियाचा. झालं क्लवर. प्रश्नाकडे येऊया. ग्रँड ऑर्डर ऑफ मुगुनगवा दक्षिण कोरियाचा सर्वोच्च पुरस्कार हा डोनाल्ड ट्रम्प यांना प्रदान करण्यात आला असून हा सन्मान प्राप्त करणारे पहिले अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष बनले आहेत डोनाल्ड ट्रम्प. झाला कव्हर झालं. आता कोणाच्या हस्ते प्रदान करण्यात आला? तर दक्षिण कोरियाचे राष्ट्राध्यक्ष ली जे म्युंग, लक्षात ठेवायचं आहे, ली जे म्युंग यांच्या हस्ते डोनाल्ड ट्रम्प यांना हा पुरस्कार प्रदान करण्यात आलेला आहे. एक प्रश्न हा देखील IMP आहे बघा, जे काही दक्षिण कोरियाचे राष्ट्राध्यक्ष आहेत बघा ली जे म्युंग, तर ते अपेकचे अध्यक्ष आहेत. लक्षात ठेवायचं आहे, अपेकचे अध्यक्ष आहेत कोण? ली जे म्युंग. कारण यावर्षी जी काही अपेकची परिषद होणार आहे बघा, तर ती दक्षिण कोरिया या ठिकाणी होणार आहे आणि त्याचे अध्यक्षपद हे दक्षिण कोरियाला प्राप्त झाले असून त्या अपेकचे सध्याचे अध्यक्ष कोण आहेत? तर ली जे म्युंग. हे IMP आहे, लक्षात ठेवायचं आहे. या पुरस्कारासोबतच सिल्ला राजवंशाच्या सुवर्ण मुकुटाची प्रतिकृती ही त्यांना देण्यात आलेली आहे. चला, दुसरा प्रश्न पाहूया. दुसरा प्रश्न आहे, दरबार मूव्ह परंपरा पुन्हा सुरू करण्याची घोषणा कोठे करण्यात आली? IMP प्रश्न आहे, येणाऱ्या भरतीमध्ये विचारला जाऊ शकतो. प्रश्न हा जरी नाही विचारला तर प्रश्न विचारला जाईल, दरबार मूव्ह ही परंपरा बघा कोणत्या केंद्रशासित प्रदेशाची किंवा कोणत्या राज्याची आहे, असे दोन वेगवेगळे प्रश्न बघा परीक्षेमध्ये विचारले जाऊ शकतात. एक प्रश्न आपण हा कव्हर करत आहोत की दरबार मूव्ह परंपरा पुन्हा सुरू करण्याची घोषणा कोठे करण्यात आली, तर त्याचं योग्य उत्तर बघा पर्याय ब, जम्मू आणि काश्मीर. जम्मू आणि काश्मीरची दरबार मूव्ह ही परंपरा होती जी बंद करण्यात आली होती आणि ती पुन्हा एकदा सुरू करण्याची घोषणा ही जम्मू काश्मीरचे जे काही मुख्यमंत्री आहेत बघा ओमर अब्दुल्ला, कोण? ओमर अब्दुल्ला, हे नाव लक्षात ठेवायचं आहे. ओमर अब्दुल्ला यांनी ही घोषणा केलेली आहे. दरबार मूव्ह ही परंपरा कोणी बंद केली होती, तर लक्षात ठेवायचं आहे जम्मू आणि काश्मीरचे लेफ्टनंट गव्हर्नर मनोज सिन्हा यांनी बघा 2011 साली किंवा 2011 साली जम्मू आणि काश्मीरचे लेफ्टनंट गव्हर्नर मनोज सिन्हा यांनी ही परंपरा बंद केली होती. ती पुन्हा एकदा सुरू करण्याची घोषणा जम्मू आणि काश्मीरच्या मुख्यमंत्र्यांनी ती घोषणा केलेली आहे. लक्षात ठेवायचं आहे, IMP विचारला जाऊ शकतो. आता याची सुरुवात वगैरे ते देखील आपण पाहणारच आहोत. या दरबार मूव्हची परंपरा ही 1872 साली सुरू झाली होती किंवा 1872 साली. IMP प्रश्न करत होत बघा, लक्षात ठेवा. पर्यायांमध्ये असे प्रश्न विचारले जातात, पर्यायांमध्ये प्रश्न विचारले जातात, ते आपण माहितीमध्ये कव्हर करत आहोत. त्यासाठी व्हिडिओ आपल्याला शेवटपर्यंत नक्की पाहायचा आहे. 1872 साली दरबार मूव्ह ही परंपरा सुरू झाली होती. कोणी सुरू केली होती? महाराजा रणवीर सिंग. कोणी? महाराजा रणवीर सिंग यांनी ती सुरू केली होती, जी 2011 साली लेफ्टनंट गव्हर्नर मनोज सिन्हा यांनी ती बंद केलेली आहे. आता या परंपरेनुसार राज्याचे जे काही सचिवालय आणि इतर सरकारी कार्यालय आहेत बघा, तर ते दरवर्षी उन्हाळ्यात श्रीनगर व हिवाळ्यात जम्मू या दोन राजधानीमध्ये हलवण्यात येत होती. असं हे दरबार मूव्ह परंपरा आहे. लक्षात ठेवायचं आहे. पुन्हा एकदा सांगतो, राज्याचे सचिवालय आणि इतर सरकारी कार्यालय हे दरवर्षी उन्हाळ्यात श्रीनगर आणि हिवाळ्यात जम्मू, इथे प्रश्न विचारला जाऊ शकतो. उन्हाळ्यात श्रीनगर आणि हिवाळ्यात जम्मू या दोन राजधानीमध्ये हलवण्यात येत होती.
तिसरा प्रश्न पाहूया. ग्लोबल फायर वर्क इंडेक्स 2025नुसार भारत कितव्या स्थानावर आहे? तर ग्लोबल फायर वर्क इंडेक्स 2025नुसार भारत हा पर्याय ड चौथ्या क्रमांकावर आहे. कितव्या? चौथ्या क्रमांकावर आहे. आता चौथ्या क्रमांकावर भारत आहे, तर पहिल्या क्रमांकावर कोणता देश आहे? तर अमेरिका. लक्षात ठेवायचं आहे, अमेरिका हा पहिल्या क्रमांकावर आहे. दुसऱ्या क्रमांकावर कोणता देश आहे? रशिया हा दुसऱ्या क्रमांकावर असून तिसऱ्या क्रमांकावर चीन. अमेरिका, रशिया आणि चीन आणि आपला चौथा आहे भारत. लक्षात ठेवायचं आहे, येणाऱ्या भरतीमध्ये हा देखील प्रश्न पडू शकतो. जर आपण पाहिलं तर ग्लोबल फायरवर्क इंडेक्स 2025नुसार भारताची आकडेवारी किती आहे? तर 0.1184. किती? 0.1184. 0.1184 एवढी भारताची टक्केवारी आहे, आकडेवारी आहे. आणि या आकडेवारीनुसार भारत हा चौथ्या क्रमांकावर आहे. अमेरिकेची आकडेवारी जर आपण पाहिली तर 0.0744, 0.0744 अशी आकडेवारी अमेरिकेची आहे. नुकतंच काही जे काही महत्त्वाचे इंडेक्स आलेत बघा, तर ते इंडेक्स आपण या ठिकाणी कव्हर करून घेऊया. चार पाचच आहेत बघा, मोजकेच आहेत, आपण ते कव्हर करून घेऊया. हेनले पासपोर्ट इंडेक्समध्ये भारताचा क्रमांक होता 85वा. ग्लोबल इनोव्हेशन इंडेक्समध्ये भारताचा क्रमांक होता 38वा. ग्लोबल पेन्शन इंडेक्समध्ये भारताचा क्रमांक होता 52वा. ग्लोबल हंगर इंडेक्स 2025मध्ये भारताचा क्रमांक होता 102वा. ग्लोबल पीस इंडेक्समध्ये भारताचा क्रमांक होता 115वा. जेवढे काही इंडेक्स आपण सांगितले ते वहीमध्ये आपल्याला नोट डाऊन करायचे आहेत. चौथा प्रश्न आहे, भारताचा 90वा ग्रँडमास्टर खालीलपैकी कोण बनला आहे? तर भारताचा 90वा ग्रँडमास्टर बनलेला आहे चेन्नईचा इलमपर्थी AR. कोण? इलमपर्थी AR हा चेन्नईचा असून तो भारताचा 90वा ग्रँडमास्टर बनलेला आहे. IMP आहे, प्रश्न विचारला जाऊ शकतो. इलमपर्थी AR Chennai Tamil Nadu राज्याशी संबंधित असून भारताचा 89वा ग्रँडमास्टर कोण होता? तर एस रोहित कृष्णा. एस रोहित कृष्णा हा भारताचा 89वा ग्रँडमास्टर होता. 88वी कोण आहे? दिव्या देशमुख. 88वी दिव्या देशमुख, एस रोहित कृष्णा 89वा आणि 90वा बनला आहे इलमपर्थी AR. लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर दिव्या देशमुख हे बघा, फाईड विश्वचषक जिंकणारी पहिली भारतीय महिला आहे. फाईड विश्वचषक जिंकणारी पहिली भारतीय. कोणाचा पराभव केला होता? तर कोनेरू हम्पीचा पराभव केला होता. लक्षात ठेवायचं आहे. पुढचा प्रश्न आहे, कल्याणसिंह नगर कोणत्या राज्याचा 76वा जिल्हा म्हणून घोषित करण्यात आला? एक प्रश्न IMP, उत्तर सांगण्याअगोदर कव्हर करून घेऊया. सर्वाधिक जिल्हे असणारा राज्य कोणता?
देशात सर्वाधिक जिल्हे असणारा राज्य कोणता? तर लक्षात ठेवायचं आहे पर्याय क, उत्तर प्रदेश. आणि या उत्तर प्रदेशाचाच बघा 76वा जिल्हा आता जाहीर करण्यात आलेला आहे, कल्याणसिंह नगर. लक्षात ठेवायचं आहे, कल्याणसिंह नगर हा उत्तर प्रदेश राज्याचा 76वा जिल्हा असणार आहे. आणि सर्वाधिक जिल्हे असणारे राज्य जर आपण पाहिलं तर ते आहे बघा उत्तर प्रदेश. सर्वात कमी जिल्हे असणारे राज्य कोणते? गोवा. कोणते आहे? गोवा. हे देखील लक्षात ठेवायचं आहे. महाराष्ट्रामध्ये किती आहेत? 36 जिल्हे आहेत बघा, 36 जिल्हे, 29 महानगरपालिका आहेत. तालुके किती आहेत? 358 तालुके आहेत. किती? 358 तालुके, 36 जिल्हे, 29 महानगरपालिका. प्रश्नाकडे येऊया. घोषणा कोणी केलेली आहे? उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री. कोणी? उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनी ही घोषणा केलेली आहे. आता एक प्रश्न हा देखील बनतो, कल्याणसिंह कोण होते? कल्याणसिंह, तर कल्याणसिंह हे उत्तर प्रदेशचे माजी मुख्यमंत्री आहेत. कोण? माजी मुख्यमंत्री. त्यांनी 2 वेळा बघा, किती? 2 वेळा उत्तर प्रदेशच्या मुख्यमंत्री पदाचा कार्यभार हा सांभाळलेला आहे. किती? 2 वेळा. पुन्हा एकदा सांगतो, उत्तर प्रदेशचे माजी मुख्यमंत्री कल्याणसिंह आहेत. कोण? कल्याणसिंह. IMP प्रश्न विचारला जाऊ शकतो. 76वा जिल्हा त्यांच्या नावाने घोषित करण्यात आलेला आहे. अलीगड व बुलंदशहर या जिल्ह्यातील काही भाग मिळून हा नवीन जिल्हा तयार करण्यात येणार आहे. कोणत्या दोन शहरातील? तर अलीगड आणि बुलंदशहर जिल्ह्यातील काही भाग मिळून. आता एक महत्त्वाचा पॉईंट कव्हर करून घेऊया. जिल्ह्यात सर्वात अगोदर जिल्हाधिकारी व पोलीस अधीक्षक हे नेमले जातात. काय? जिल्हा जेव्हा निर्माण होतो बघा, तर त्यावेळी सर्वात अगोदर जिल्हाधिकारी व पोलीस अधीक्षक हे नेमले जातात, हे लक्षात ठेवायचं आहे. काही दिवसांच्या आकडेवारीनुसार देशात जर आपण जिल्हे पाहिले तर किती आहेत? तर बघा 800 जिल्हे आहेत, 800 जिल्हे. लक्षात ठेवायचं आहे. आकडेवारी नक्की आहे ते माहिती नाही, आपण कन्फर्म करूया, ती माहिती आपण टेलिग्रामवर अपलोड करूया. मी फक्त एक आकडेवारी सांगतो जी माझ्या हाती आली बघा, तर त्या आकडेवारीनुसार 800 जिल्हे आहेत. किती? 800 जिल्हे. सर्वाधिक जिल्हे असणारे राज्य उत्तर प्रदेश आणि सर्वात कमी असलेले राज्य गोवा. पुढचा सहावा प्रश्न पाहूया. 5 ट्रिलियन बाजार मूल्य असलेली कंपनी कोणती बनली आहे? तर 5 ट्रिलियन बाजार मूल्य असलेली कंपनी बनलेले पर्याय ड, एनव्हिडिया. लक्षात ठेवायचं आहे, एनव्हिडिया ही कंपनी 5 ट्रिलियन बाजार मूल्य असलेली पहिली कंपनी बनलेली आहे. आता कोणत्या देशाची कंपनी आहे? तर अमेरिकेची कंपनी आहे ती, अमेरिकेची अमेरिकन तंत्रज्ञान कंपनी आहे. कधी कधी प्रश्न यावर विचारला जाऊ शकतो. एनव्हिडिया ही अमेरिकन तंत्रज्ञान कंपनी आहे जिची स्थापना झाली होती 1993 साली किंवा 1993 साली.
मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे? सांता क्लारा, सांता क्लारा, कॅलिफोर्निया या ठिकाणी याचं मुख्यालय आहे. सध्याचे CEO कोण आहेत? तर एनव्हिडियाचे CEO आहेत बघा जेन्सेन हुआंग. जेन्सेन हुआंग हे सध्याचे संस्थापक आहेत. आता सॉरी, CEO आहेत. संस्थापक जर आपण पाहिले तर संस्थापकमध्ये बघा त्यांचं देखील नाव येतं जेन्सेन हुआंग, क्रिस मालाचोस्की, कर्टिस प्रीस असं तीन जण आहेत बघा याचे संस्थापक या एनव्हिडियाचे. कोण कोण? जेन्सेन हुआंग, क्रिस मालाचोस्की, कर्टिस प्रीस असे तीन महत्त्वाचे जे काय आहेत बघा व्यक्ती, तर ते याचे संस्थापक आहेत. भारतामध्ये सर्वाधिक बाजारमूल्य असलेली कंपनी कोणती आहे? तर रिलायन्स इंडस्ट्रीज. लक्षात ठेवायचं आहे, रिलायन्स इंडस्ट्रीज ही भारतातील सर्वाधिक बाजारमूल्य असलेली कंपनी आहे. परीक्षेमध्ये हा देखील प्रश्न विचारला जाऊ शकतो. सातवा प्रश्न पाहूया, कोणत्या राज्य सरकारने IT vision 2031 योजनेचा मसुदा हा सादर केलेला आहे? तर पर्याय ब केरळ. केरळ राज्य सरकारने बघा IT vision 2031 या योजनेचा मसुदा हा सादर केलेला आहे. आता कोणी सादर केलेला आहे? तर केरळचे उद्योगमंत्री आहेत बघा पी राजीव. तर या पी राजीवने हा मसुदा जो आहे तो सादर केलेला. कोणी? पी राजीव यांनी, जे उद्योगमंत्री आहेत केरळचे. आता केरळने सादर केलेला आहे, तर केरळबद्दल आपण माहिती पाहिली तर पिनराई विजयन हे सध्याचे केरळचे मुख्यमंत्री आहेत. तिरुवनंतपुरम हे केरळची राजधानी आहे. या योजनेअंतर्गत औद्योगिक वसाहत, इनोव्हेशन हब, विशेष गुंतवणूक क्षेत्र आणि तरुणांसाठी कौशल्य विकास विद्यापीठ स्थापन करण्यात येणार आहेत. आता पाहूया आठवा प्रश्न, जो IMP प्रश्न आहे. या प्रश्नामार्फत बघा जवळपास 4 ते 5 प्रश्न आपण दरवर्षी रिपीट होतात बघा, तर ते आपण या ठिकाणी कव्हर करणार आहोत. प्रश्न क्रमांक आठवा, कोणाच्या जयंती दिनानिमित्त देशामध्ये राष्ट्रीय एकता दिवस साजरा केला जातो? तर लक्षात ठेवायचं आहे पर्याय क सरदार वल्लभभाई पटेल. सरदार वल्लभभाई पटेल यांच्या जयंती दिनानिमित्त देशामध्ये राष्ट्रीय एकता दिवस हा साजरा केला जातो. एक प्रश्न तुमच्यासाठी बनतोच, तो प्रश्न असा की राष्ट्रीय एकता दिवस हा कोणत्या दिवशी साजरा करण्यात येतो? कमेंट करून उत्तर सांगायचं आहे. मी एक सांगितलं, सरदार वल्लभभाई पटेल यांच्या जयंती दिनानिमित्त राष्ट्रीय एकता दिवस हा साजरा केला जातो, परंतु कोणत्या दिवशी, तर याचं उत्तर आपल्याला कमेंटमध्ये द्यायचं आहे. आता आपण ते 4 ते 5 प्रश्न पाहूया <clears throat> जे परीक्षेमध्ये दरवर्षी रिपीट होतात. पहिला प्रश्न पडतो बघा त्यांच्यावर, भारताचे लोहपुरुष म्हणून कोणास ओळखले जाते? पहिला प्रश्न IMP, तर भारताचे लोहपुरुष म्हणून सरदार वल्लभभाई पटेल यांना ओळखले जाते. 560 संस्थानांचे नेतृत्व सॉरी 560 संस्थानांचे एकीकरण करून भारताची एकता ही यांनीच घडवली होती. किती? 560 संस्थानांचे एकीकरण करून भारताची एकता ही यांनीच घडवली होती. दुसरा प्रश्न IMP, भारताचे पहिले उपपंतप्रधान कोण? तर भारताचे पहिले उपपंतप्रधान आहेत सरदार वल्लभभाई पटेल. तसेच भारताचे पहिले गृहमंत्री कोण? तर सरदार वल्लभभाई पटेल. पहिले पंतप्रधान होते पंडित जवाहरलाल नेहरू आणि उप होते सरदार वल्लभभाई पटेल. लक्षात ठेवायचं आहे IMP. हे दोन प्रश्न देखील पुन्हा पुन्हा परीक्षेमध्ये रिपीट होत असतात. त्यानंतर बारडोली सत्याग्रहाचे नेतृत्व कोणी केले होते? तर बारडोली सत्याग्रहाचे नेतृत्व देखील बघा सरदार वल्लभभाई पटेल यांनीच केले होते 1928 साली किंवा 1928 साली, हे देखील लक्षात ठेवायचं आहे. या सत्याग्रहादरम्यानच त्यांना बघा सरदार ही पदवी बहाल करण्यात आली होती. प्रश्न हा विचारला जाऊ शकतो, सरदार ही पदवी त्यांना केव्हा मिळालेली होती? तर बघा जेव्हा बारडोली सत्याग्रह केला होता बघा तर त्या दरम्यान त्यांना सरदार ही पदवी प्राप्त झाली होती. त्यानंतर 1931 साली राष्ट्रीय सभेचे अध्यक्षपद त्यांनी भूषवले होते किंवा 1931 साली राष्ट्रीय सभेचे अध्यक्षपद देखील त्यांनी भूषवले होते. जेव्हा काँग्रेसचे 49वे अध्यक्ष बनले बघा, भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे 49वे अध्यक्ष देखील ते होते आणि त्यावेळी पटेल यांच्या अध्यक्षतेखाली काँग्रेसने बघा मूलभूत हक्क आणि आर्थिक धोरण ठराव मंजूर केला होता. प्रश्न IMP आहे, काँग्रेसने कोणाच्या काळात बघा मूलभूत हक्क आणि आर्थिक धोरण ठराव मंजूर केला होता? तर सरदार वल्लभभाई पटेल यांच्या अध्यक्षतेखालील बघा काँग्रेसने मूलभूत हक्क आणि आर्थिक धोरण ठराव मंजूर केला होता. IMP आहे. भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे कितवे अध्यक्ष होते? 49वे. लक्षात ठेवायचं आहे 49वे. त्यानंतर 31 ऑक्टोबर 2018 रोजी किंवा 31 ऑक्टोबर 2018 रोजी स्टॅच्यू ऑफ युनिटी या 182 मीटर उंच पुतळ्याने बघा त्यांना समर्पित करण्यात आले होते. किंवा 31 ऑक्टोबर 2018 रोजी जगातील सर्वात उंच जो काही पुतळा आहे बघा स्टॅच्यू ऑफ युनिटी, तर हा आपल्या भारतात गुजरात राज्यामध्ये आहे. 182 मीटर त्याची उंची आहे आणि हा पुतळा कोणाचा आहे? तर सरदार वल्लभभाई पटेल यांचा तो पुतळा आहे आणि तो 31 ऑक्टोबर 2018 रोजी त्यांना बघा समर्पित करण्यात आला होता. हे IMP येणाऱ्या भरतीमध्ये विचारलं जाऊ शकतं. यावर 3 प्रश्न विचारले जातात बघा. स्टॅच्यू ऑफ युनिटी पुतळा कोणाचा आहे? तर सरदार वल्लभभाई पटेल यांचा आहे. किती मीटर आहे? 182 मीटर आहे. लक्षात ठेवायचं आहे कोणत्या राज्यात आहे? तर राजपिपळा गुजरात या ठिकाणी तो आहे. झाले 5-6 प्रश्न आपण या ठिकाणी कव्हर केले. एक लेटेस्ट प्रश्न जो आतापर्यंत आपण पाहिला नसेल, तर भारताच्या नागरी सेवकांचे संरक्षक संत, भारताच्या नागरी सेवकांचे संरक्षक संत म्हणून कोणास ओळखले जाते? तर सरदार वल्लभभाई पटेल यांना बघा भारताच्या नागरी सेवकांचे संरक्षक संत म्हणून ओळखले जाते. झाले महत्त्वाचे प्रश्न आपण या ठिकाणी कव्हर केले. आता आपण पाहूया रिव्हिजन. जेवढे काही प्रश्न आपण या ठिकाणी कव्हर केले ते फास्ट पद्धतीने रिव्हिजन करून घेऊया, म्हणजे आपलं चांगलं लक्षात राहील.
पहिला प्रश्न पाहूया. दक्षिण कोरियाचा सर्वोच्च पुरस्कार ग्रँड ऑर्डर ऑफ मुगुनगवा कोणास प्रदान करण्यात आला? तर पर्याय ड, डोनाल्ड ट्रम्प यांना प्रदान करण्यात आलेला आहे. दुसरा प्रश्न, दरबार मूव्ह परंपरा पुन्हा सुरू करण्याची घोषणा कोठे करण्यात आली? जम्मू आणि काश्मीर या केंद्रशासित प्रदेशामध्ये करण्यात आली. ओमर अब्दुल्ला यांनी केली. बंद कोणी केली होती? तर मनोज सिन्हा यांनी केली होती. ग्लोबल फायरवर्क इंडेक्स 2025नुसार भारत कितव्या स्थानावर आहे? चौथ्या स्थानावर आहे. भारताचा 90वा ग्रँडमास्टर कोण बनला आहे? तर इलमपर्ती AR हा बनलेला आहे. कल्याण सिंह नगर कोणत्या राज्याचा 76वा जिल्हा म्हणून घोषित करण्यात आला? तर उत्तर प्रदेश राज्याचा 76वा जिल्हा म्हणून कल्याण सिंह नगर हा घोषित करण्यात आलेला आहे. 5 ट्रिलियन बाजारमूल्य असलेली पहिली कंपनी कोणती बनली आहे? तर एनव्हिडिया ही 5000 बाजारमूल्य असलेली कंपनी बनलेली आहे. कोणत्या राज्य सरकारने IT vision 2031 हे योजनेचा मसुदा सादर केला आहे? तर केरळ राज्य सरकारने केलेला आहे. आठवा प्रश्न, कोणाच्या जयंती दिनानिमित्त राष्ट्रीय एकता दिवस साजरा केला जातो? तर पर्याय क, सरदार वल्लभभाई पटेल यांच्या जयंती दिनानिमित्त राष्ट्रीय एकता दिवस हा साजरा केला जातो. मित्रांनो, अशा प्रकारे 8 महत्त्वाचे चालू घडामोडीचे प्रश्न या ठिकाणी आपण माहितीसकट कव्हर केलेले आहेत. कसे वाटले कमेंट करून नक्की सांगायचं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांसोबत जास्तीत जास्त शेअर करायचा आहे. याचा PDF मी उद्या नाही देणार, तर तो उद्याच देईन. संध्याकाळपर्यंत याचा PDF मी तुम्हाला टेलिग्रामवर करेन. कालचा जो काही होता बघा, तर तो आज आपण अपलोड करूया, आजचा उद्या, असे एक एक दिवसानंतर आपण याचा PDF हा टेलिग्रामवर अपलोड करणार आहोत. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.